हा अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी अर्थमंत्री अर्थसंकल्प पूर्व बैठक घेत असतात. त्यात कृषी, उद्योग, बँकिंग अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील अभ्यासक, तज्ज्ञ यांना सहभागी करून घेतलं जातं. त्यांच्या सूचना या बैठकांमध्ये ऐकून घेतल्या जातात. प्रत्येक अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी या बैठका आयोजित केल्या जातात. आता आगामी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवरती अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच शेतकरी संघटना आणि कृषी अर्थतज्ञांची एक बैठक घेतली. या बैठकीत पंतप्रधान पीक विमा योजना, हमीभाव जाहीर केलेल्या पिकांवर आयात शुल्क लादावं, त्यासोबतच संशोधन संस्थांच्या निधीत वाढ करावी, खत अनुदानाची पुनर्रचना करावी अशा शिफारशी करण्यात आल्या. तर शेतकरी उत्पादक संघटनांच्या प्रतिनिधींनी कृषी मूल्यवर्धनाला चालना देण्यासाठी देशभरात प्रक्रिया युनिट स्थापन करण्याची शिफारस केली. याबद्दल अर्थमंत्र्यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करून चर्चा सकारात्मक झाल्याचं सांगितलं. त्यामुळे आता शिफारशीपैकी काही शिफारशी तरी स्वीकारण्यात येतील का या चर्चेनं जोर धरला आहे.